तुफान गर्दी, मराठ्यांचा पांडुरंग हिंगोलीत आल्याच्या नंतर जे दृश्य पाहायला मिळालं, सगळी हिंगोली भगवी पाहायला मिळाली. मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन मराठा बांधवांकडून केलं जात आहे. त्यानिमित्तानं काल खरं तर या रॅलीला सुरुवात झाली आणि तेरा तारखेपर्यंत अशा रॅल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये निघणार आहेत. परंतु सुरुवातीलाच खरं तर हिंगोलीमध्ये हे तुफान वादळ आल्याचं पाहायला मिळालं आहे. तुफान गर्दी, तुफान खऱ्या अर्थानं मराठा बांधव या सगळ्या गोष्टीसाठी एकवटला असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या आषाढी पंढरीची वारी चालू आहे. गावाखेड्यातला शेतकरी बांधव त्या वारीमध्ये सहभागी झालाय, पण तरीसुद्धा बरेच लोक तिकडे गेले असले तरीसुद्धा या शांतता रॅलीमध्ये सुद्धा लाखोंचा जनसमुदाय एकत्र झाला होता. हे लाईव्ह दृश्य आम्ही तुम्हाला हिंगोलीतली दाखवत आहोत. त्या ठिकाणी मराठा बांधवांनी केलेली गर्दी अतिशय स्फूर्तिदायक आहे. हे सगळं चित्र पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं की मराठा बांधवांच्या या ताकदीचं खऱ्या अर्थानं आपल्याला प्रदर्शन होतं. हिंगोलीमध्ये काल सगळ्यात पहिली जी काही जनजागृती शांतता रॅली आहे तर ती संपन्न झाली. त्याचबरोबर जनसंवाद सभा सुद्धा संपन्न झाली आणि आता रोज एक एक दिवशी प्रत्येक शहरामध्ये ठरल्याप्रमाणे मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली आणि जनसंवाद सभेचं आयोजन करण्यात येणार आहे. प्रत्येक शहरामध्ये अशाच पद्धतीचा उदंड प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु हिंगोलीमधली ही दृश्य पाहून खरं तर बोट तोंडात गेल्याशिवाय राहणार नाही. अलोट गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळते. मराठा संघर्ष योद्धा माननीय manoj jarange patil यांच्या प्रमुख उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन हिंगोलीमध्ये करण्यात आलं होतं आणि त्यानिमित्तानं अखंड मराठा समाज हिंगोली जिल्ह्याचा एकवटला होता आणि जी काही शांतता रॅली निघली होती तर ती रॅली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. प्रचंड अमापाशी गर्दी रस्त्यावरती पाहायला मिळते. manoj jarange patil हिंगोलीत दाखल काल होताच खऱ्या अर्थानं ही प्रचंड गर्दी रस्त्यावरती उतरलेली पाहायला मिळत आहे आणि अशाच पद्धतीनं आता प्रत्येक शहरामध्ये अशी जनजागृती आणि शांतता रॅली असणार आहे. तर त्या निमित्तानं मराठा बांधव ज्या ज्या जिल्ह्याचा खरं तर एकवटला जाणार आहे, manoj jarange patil त्यांना भेटायला जाणार आहेत. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत खरं तर हे सगळं वातावरण हिंगोली परिसर दुमदुमला. मराठा संघर्ष योद्धा माननीय manoj jarange patil यांच्या प्रमुख उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानिमित्तानं जनसभा सुद्धा झाली आणि ही गर्दी पाहतोय आपण हिंगोली जिल्ह्यातली. manoj jarange patil यांच्यावर प्रेम करणारा समाज आणि प्रेम करणारी लोक कमी नाही आहेत. त्यातच खरं तर एवढे भले मोठी क्रेन, त्याला हार आणि ही हिंगोलीची जनता खरं तर manoj jarange patil यांची वाट पाहताना पाहायला मिळते. ही अलोट अशी गर्दी हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाली आणि त्याच्यानंतर आता रोज एका ठिकाणी अशा पद्धतीनं जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर वेळोवेळी अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तुफान गर्दी, मराठ्यांचा पांडुरंग हिंगोलीत आल्याच्या नंतर जे दृश्य पाहायला मिळालं, सगळी हिंगोली भगवी पाहायला मिळाली. मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन मराठा बांधवांकडून केलं जात आहे. त्यानिमित्तानं काल खरं तर या रॅलीला सुरुवात झाली आणि तेरा तारखेपर्यंत अशा रॅल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये निघणार आहेत. परंतु सुरुवातीलाच खरं तर हिंगोलीमध्ये हे तुफान वादळ आल्याचं पाहायला मिळालंय. तुफान गर्दी, तुफान खऱ्या अर्थानं मराठा बांधव या सगळ्या गोष्टीसाठी एकवटला असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या आषाढी पंढरीची वारी चालू आहे. गावाखेड्यातला शेतकरी बांधव त्या वारीमध्ये सहभागी झालाय, पण तरीसुद्धा बरेच लोक तिकडे गेले असले तरीसुद्धा या शांतता रॅलीमध्ये सुद्धा लाखोंचा जनसमुदाय एकत्र झाला होता. हे लाईव्ह दृश्य आम्ही तुम्हाला हिंगोलीतली दाखवत आहोत. त्या ठिकाणी मराठा बांधवांनी केलेली गर्दी अतिशय स्फूर्तिदायक आहे. हे सगळं चित्र पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं की मराठा बांधवांच्या या ताकदीचं खऱ्या अर्थानं आपल्याला प्रदर्शन होतं. हिंगोलीमध्ये काल सगळ्यात पहिली जी काही जनजागृती शांतता रॅली आहे तर ती संपन्न झाली. त्याचबरोबर जनसंवाद सभा सुद्धा संपन्न झाली आणि आता रोज एक एक दिवशी प्रत्येक शहरामध्ये ठरल्याप्रमाणे मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली आणि जनसंवाद सभेचं आयोजन करण्यात येणार आहे. प्रत्येक शहरामध्ये अशाच पद्धतीचा उदंड प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु हिंगोलीमधली ही दृश्य पाहून खरं तर बोट तोंडात गेल्याशिवाय राहणार नाही. अलोट गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळते. मराठा संघर्ष योद्धा माननीय manoj jarange patil यांच्या प्रमुख उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन हिंगोलीमध्ये करण्यात आलं होतं आणि त्यानिमित्तानं अखंड मराठा समाज हिंगोली जिल्ह्याचा एकवटला होता आणि जी काही शांतता रॅली निघली होती तर ती रॅली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. प्रचंड अमापाशी गर्दी रस्त्यावरती पाहायला मिळते. manoj jarange patil हिंगोलीत दाखल काल होताच खऱ्या अर्थानं ही प्रचंड गर्दी रस्त्यावरती उतरलेली पाहायला मिळत आहे आणि अशाच पद्धतीने आता प्रत्येक शहरामध्ये अशी जनजागृती आणि शांतता रॅली असणार आहे. तर त्या निमित्तानं मराठा बांधव ज्या ज्या जिल्ह्याचा खरं तर एकवटला जाणार आहे, manoj jarange patil त्यांना भेटायला जाणार आहेत. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत खरं तर हे सगळं वातावरण हिंगोली परिसर दुमदुमला. मराठा संघर्ष योद्धा माननीय manoj jarange patil यांच्या प्रमुख उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानिमित्तानं जनसभा सुद्धा झाली आणि ही गर्दी पाहतोय आपण हिंगोली जिल्ह्यातली. manoj jarange patil यांच्यावर प्रेम करणारा समाज आणि प्रेम करणारी लोक कमी नाही आहेत. त्यातच खरं तर एवढे भले मोठी क्रेन, त्याला हार आणि ही हिंगोलीची जनता खरं तर manoj jarange patil यांची वाट पाहताना पाहायला मिळत आहे. ही अलोट अशी गर्दी हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाली आणि त्याच्यानंतर आता रोज एका ठिकाणी अशा पद्धतीनं जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करणे. तुफान गर्दी, मराठ्यांचा पांडुरंग हिंगोलीत आल्याच्या नंतर जे दृश्य पाहायला मिळालं, सगळी हिंगोली भगवी पाहायला मिळाली. मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन मराठा बांधवांकडून केलं जात आहे. त्यानिमित्तानं काल खरं तर या रॅलीला सुरुवात झाली आणि तेरा तारखेपर्यंत अशा रॅल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये निघणार आहेत. परंतु सुरुवातीलाच खरं तर हिंगोलीमध्ये हे तुफान वादळ आल्याचं पाहायला मिळालं आहे. तुफान गर्दी, तुफान खऱ्या अर्थानं मराठा बांधव या सगळ्या गोष्टीसाठी एकवटला असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या आषाढी पंढरीची वारी चालू आहे. गावाकडेतला शेतकरी बांधव त्या वारीमध्ये सहभागी झालाय, पण तरीसुद्धा बरेच लोक तिकडे गेले असले तरीसुद्धा या शांतता रॅलीमध्ये सुद्धा लाखोंचा जनसमुदाय एकत्र झाला होता. हे लाईव्ह दृश्य आम्ही तुम्हाला हिंगोलीतली दाखवत आहोत. त्या ठिकाणी मराठा बांधवांनी केलेली गर्दी अतिशय स्फूर्तिदायक आहे. हे सगळं चित्र पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं की मराठा बांधवांच्या या ताकदीचं खऱ्या अर्थानं आपल्याला प्रदर्शन होतं. हिंगोलीमध्ये काल सगळ्यात पहिली जी काही जनजागृती शांतता रॅली आहे तर ती संपन्न झाली. त्याचबरोबर जनसंवाद सभा सुद्धा संपन्न झाली आणि आता रोज एक एक दिवशी प्रत्येक शहरामध्ये ठरल्याप्रमाणे मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली आणि जनसंवाद सभेचं आयोजन करण्यात येणार आहे. प्रत्येक शहरामध्ये अशाच पद्धतीचा उदंड प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु हिंगोलीमधली ही दृश्य पाहून खरं तर बोट तोंडात गेल्याशिवाय राहणार नाही. अलोट गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळते. मराठा संघर्ष योद्धा माननीय manoj jarange patil यांच्या प्रमुख उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन हिंगोलीमध्ये करण्यात आलं होतं आणि त्यानिमित्तानं अखंड मराठा समाज हिंगोली जिल्ह्याचा एकवटला होता आणि जी काही शांतता रॅली निघली होती तर ती रॅली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. प्रचंड अमापाशी गर्दी रस्त्यावरती पाहायला मिळते. manoj jarange patil हिंगोलीत दाखल काल होताच खऱ्या अर्थानं ही प्रचंड गर्दी रस्त्यावरती उतरलेली पाहायला मिळते आणि अशाच पद्धतीने आता प्रत्येक शहरामध्ये अशी जनजागृती आणि शांतता रॅली असणार आहे. तर त्या निमित्तानं मराठा बांधव ज्या ज्या जिल्ह्याचा खरं तर एकवटला जाणार आहे, manoj jarange patil त्यांना भेटायला जाणार आहेत. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत खरं तर हे सगळं वातावरण हिंगोली परिसर दुमदुमला. मराठा संघर्ष योद्धा माननीय manoj jarange patil यांच्या प्रमुख उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानिमित्तानं जनसभा सुद्धा झाली आणि ही गर्दी पाहतोय आपण हिंगोली जिल्ह्यातली. manoj jarange patil यांच्यावर प्रेम करणारा समाज आणि प्रेम करणारी लोक कमी नाही आहेत. त्यातच खरं तर एवढे भले मोठी क्रेन, त्याला हार आणि ही हिंगोलीची जनता खरं तर manoj jarange patil यांची वाट पाहताना.